Hello guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे तर जवारीकडे चक्कर हाणायला आंधी आणि जवारीकडे चाललेलो आहे. तर विषय असा आहे, पाखरं लई येड्यावानी करून राहिलेत अजूनही बी जवारीला. मोठाली दाणे झालेत, तर पाखरं बी आता बारकाली सोडून मोठाली जादा यायला लागलेत. आणि आपण चाललो होतो आता त्यांच्याकडे बघायला, चक्कर हाणायला आहेत का नाहीत. तर आता आपल्याला गहू बी काढायला चालू करायचं आहे आणि आपण चाललेलो आहे जवारीकडे चक्कर हाणायला. तर आधी जवारीकडून चक्कर हाणून येऊ आणि गहू बघून येऊ का काढायला आला आहे का नाही. तर व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा. धन्यवाद. चला व्हिडिओमध्ये पुढं. तर मित्रांनो, आपण आता जवारीपाशी आलेलो इथं आणि आपण आता जवारीकडे चाललेलो आहे. म्हणजे जवारी आपल्या पाठी थोडी पुढे आहे आपल्या. तर व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा. आपण जवारीपाशी जवळजवळ आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो मी जवारी. व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा. चलो. तर मित्रांनो, तुम्हाला पाखरांचा आवाज येत असेल. आपण जवारीत आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. बघा जवारी बघू शकता तुम्ही. इकडे बी जवारी आहे आणि इकडं पण जवारी आहे. तर आपण आता सगळ्यात आधी जवारीत पाखरं आहेत का नाही बघणार आहेत. तर व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा. तर मित्रांनो, तुम्हाला पाखरं बघितली असतील तुम्ही, तर ते तिकडे गेले दौडून. तर बघा पाखरं. तर आता हे मोठाले पाखरं आपल्याला त्रास देऊन राहिलेले आहेत. तर मित्रांनो, त्या पलीकडची जवारी जी बघताय तुम्ही, त्या लिंबाच्या पसली, त्या जवारीवर आता पाखरं गेलेली आहेत. तर आपण आता त्या जवारीकडे जाणार आहेत. व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा. तर मित्रांनो, तुम्ही पाखरं बघू शकता. हे बघा, आपल्या पलीकडले त्या जवारीकडे पाखरं बघू शकता तुम्ही. ह्यासुद्धा जवारी तेवढाच त्रास देऊ राहिलेली आहेत. तर आता आपण त्या जवारीकडे चाललेलो आहेत. व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा.
लय त्रास देतात, लय त्रास यांना. काही आहे असला उपाय तर सांगा. ते डुकरं झाले का हे येते आणि हे झालं का डुकरं यांना करावं तरी काय असं झालं आहे. धन्यवाद. व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा. आपण त्या जवारीकडे बी जाणार आहेत आणि त्या जवारीत दगड फेकणार आहेत. हे बघू शकता तुम्ही हरभऱ्याची क्वालिटी कशी काय, शेजारच्याच हरभरा आहे आपल्या. मित्रांनो, त्या दिवशी तुम्हाला म्हणलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये का ज्वारी आपण काढायला चालू केलेली. तर मित्रांनो, एवढ्या 10-15 आळाशा आपण काढलेल्या आहेत इथं आणि तिथं पलीकडं त्या कोपऱ्यात 10-15 आळाशा काढलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, तिकडं इथून नाही दिसणार, तिकडं जाऊन दाखवतो मी तुम्हाला. पण हे जादा वाळलं होतं, हे बघू शकता तुम्ही, पेंड्यावरूनच समजू शकता किती वाळलं आहे. तर आपण ही 10-15, तिकडं 10-15 अशा 30-35 आळाशा काढलेल्या आहेत. आणि तर मित्रांनो, ही ज्वारी होती तिला नेमकं एक पाणी कमी पडलं होतं आणि का पाणी कमी पडल्यामुळं ही ज्वारी कधीच म्हणावं असं पण झालेलं नाही आहे चांगलं. तुम्ही बघू शकता, हे बघा कणसाची क्वालिटी एवढी काही खास नाही आहे. पण विषय असा झालेला आहे, इथं बारीक दाणा असला आत्ता म्हणजे त्या ज्वारीपेक्षा ही ज्वारी लेट होती, त्याच्यामुळं तिथलं सोडून आता इथं जादा पाखरं त्रास देऊ राहिलेली आहेत. तर याच्यात आत्ता ज्वारीत पाखरं बसलेली आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दाखवतो मी दगड फेकून. हे बघा, इकडं गेलं का इकडं जातात पाखरं, बघा तुम्ही. तिकून इकडं आलं का इकून तिकडं, तिकून इकडं आलं का इकून तिकडं, तिकून इकडं आलं का इकून तिकडं चाललं आहे त्यांचं. त्यांनी मला पर्यायात काढायचं काम चालू केलेलं आहे. तर आता आपण हे बघू शकता इथं टकाल, हे इथं पाखरं बसलेली इथं. तर व्हिडिओमध्ये पुढं चालू राहा, मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण ज्वारीत दगड फेकणार आहे, तर बघत राहा तुम्ही. दगड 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 ढेकूळ फेकू ढेकूळ. पिल्लं तर बारकाली, पाखरं बारकालीच ते बघू शकता तुम्ही, बारकालीच पाखरं इथं, पण त्रास लय देऊ राहिलेत. तर आता आपण ज्वारीत त्या दगड फेकलेला आहे, कारण की आता बघू शकता तुम्ही इकडे पाखरं आहे बघा. काय करावं आणि काय नाही, डोकं बंद पडलं आहे आमचं. तुम्ही सांगा काय करावं आणि काय नाही. बुजगावणी फिजगावणी करायची असली तर सांगा तेवढे कसे करायचे कसे नाही.
धन्यवाद. तर मित्रांनो, ही ज्वारी काय एवढी खास क्वालिटीची नाही आहे, पण गुराला बाटूक होईन खायला आणि कुठं मुडं कणीस चांगलं आहे तेवढं कणीस फक्त निघणार आहे. नाही तर हे ज्वारी क्वालिटी नाही आहे खास एवढी. तर फक्त आपली हवा इकडली ज्वारी क्वालिटी एक नंबरची क्वालिटी, नाद नाही करायचा इकडल्या ज्वारीचा. तर आपली ज्वारी आपण काढायला चालू केलेली आहे, त्याच्यावर तुम्हाला दाखवलं आहे मी आत्ता. तर आपली ज्वारी किती होती आणि किती नाही हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण खळं काढताना व्हिडिओ टाकणार आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्वारी किती होती हे पहा. धन्यवाद.